आज मी मातीच्या भांड्यात गावठी कोंबड्याचा रस्सा तयार करणार आहे आणि हा मातीच्या भांड्यात केल्यामुळे ह्याला चवसुद्धा छान लागते आणि गावठी कोंबडा असल्यामुळे ह्या रश्श्याला अगदी छान चव लागते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी धुळवड स्पेशल गावठी कोंबड्याचा रस्सा तयार करणार आहे आणि तो पण मातीच्या भांड्यामध्ये अगदी चविष्ट होतो. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गावठी कोंबडा आणलेला आहे आणि त्याचा आता रस्सा तयार करणार आहे. आता हा कोंबडा आहे तो कापून स्वच्छ धुवून घेणार आहे. एक कोंबडा आहे तो कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सगळं असं चिकन छोटे छोटे पीस केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेणार आहे आणि इथे पेस्ट तयार केलेली आहे. थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसण ह्याची एकदम बारीक पेस्ट केलेली आहे, 1 वाटीभर मिक्स करून घेणार आहे. तर इथे मी मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता मी मातीचं भांडं जर तुम्हाला पहिल्यांदा सुरुवातीला आणलं तर मग ते कसं वापरायचं ते माहिती नसतं, तर मी सांगते. जरा पाण्यामध्ये 1-2 तास भिजत ठेवायचं, नंतर पुन्हा उन्हामध्ये सुकवायचं, वाळून घ्यायचं आणि तेल लावून घ्यायचं, सगळं गोडं तेल लावून घ्यायचं आहे आतून बाहेरून. आणि नंतर मग काही भाजी असेल तर ती शिळी झालेली ती भाजी ठेवून द्यायची ह्या भांड्यामध्ये आणि पाणी पूर्ण भरून ठेवायचं. अगदी 3-4 तास अशी भाजी त्याच्यामध्ये टाकायची आणि पाणी भरून ठेवायचं. मग त्याचा वास वगैरे असेल मातीचा तो निघून जातो. नंतर मग ते भांडं वापरायला होतं. आता मी ही मातीचं भांडं आहे त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे, जेवढं चिकन आहे तेवढं तेल घेतलेलं आहे. तेल आता गरम झालं आहे. 2 मोठे कांदे घेतलेले, असे उभे चिरून घेतलेले आहेत, एकदम पातळ कापून घ्यायचे. अर्धा वाटी लसूण घेतलेला आहे बारीक खलबत्त्यामध्ये करून. आणि इथे तमालपत्र.
अर्धा चमच हळद घालून घ्यायची आहे. चिकनला लावलेली म्हणून इथे मी कमी घेतलेली आहे. आता कांदा आहे तो छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर मग चिकन घालून घेणार आहे. कांदा आहे तो परतून होतोय तोपर्यंत मी ते वाटण तयार करणार आहे. वाटणामध्ये इथे सुकं खोबरं घेतलेलं, हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे आणि असे बारीक बारीक चिप्स केलेले आहेत. तर मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे, पण पाणी वगैरे घालणार नाही, असंच कोरडं वाटणच करणार आहे. आणि इथे दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत. कांदा आहे तो छान असा कुरकुरीत झालेला आहे. कांदा जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत फोडणीमध्ये चिकन घालायचं नाही. असा जर कांदा झाला तर त्या चिकनला टेस्ट छान लागते, म्हणून कुरकुरीत होऊनच द्यायचा आहे कांदा. थोडासा वेळ लागतो कुरकुरीत कांदा व्हायला. आता हा पूर्ण लालसर आणि हलकासा झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये चिकन घालून घेते. आता झाकण ठेवून देणार आहे आणि झाकणावर पाणी ठेवून द्यायचं. आणि गॅसचा फ्लेम मी फास्ट केलेला आहे. ते पाणी आहे ते गरम झालेलं आहे, तर चिकनमध्ये ओतून घेते मी. आणि एक बटाटासुद्धा घालणार आहे, त्याची वेगळी चव लागते बटाट्याची, म्हणून मी बटाटा घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलात तरी चालेल. आता मी मसाला घालून घेणार आहे. तर इथे 2 मोठे चमचे मसाला घालणार आहे, जरा तिखटच करणार आहे म्हणून थोडं मसाल्याचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेते, कारण का चिकन आहे ते शिजत आलेलंच आहे म्हणून मीठ लगेच घालून घेते. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि इथे मी एक मोठा चमचा चिकन मसाला आणि एक छोटा चमच मटण मसाला. मटण मसाल्याने सुद्धा छान चिकनला टेस्ट येते, म्हणून मटण मसाला घालायचा चिकन जेव्हा तुम्ही कोणतंही तयार करत असाल तेव्हा. आता झाकण ठेवून देणार आहे. चिकन आहे ते तयार झालेलं आहे. आता मी खोबरं घालून घेणार आहे. खोबरं थोडं जास्तच भाजल्यामुळे असं वाटण झालेलं आहे, एकदम बारीक करून घेतलेलं आहे आणि पाणी वगैरे घालायचं नाही. आणि हे वाटण तुम्ही जर एक्स्ट्रा करून ठेवलं तर फ्रीजमध्ये छान असं महिनाभर जास्तच टिकतं.
तर वाटण घातलेलं आहे, चिकन आहे ते तयार होतच आलेलं आहे. आता मी झाकण ठेवून देते थोडा वेळ. खमंग असा रस्सा तयार झालेला आहे. खूप छान वास येतोय रश्श्याला आणि टेस्टसुद्धा छान लागते. आता वरून जरा कोथिंबीर मी घालून घेणार आहे. कोथिंबीर वाटणामध्ये घेतलेली तरीसुद्धा मी थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. आणि आता गॅस बंद करून घेते. मस्त असं गावठी कोंबड्याचा रस्सा तयार झालेला आहे, धुळवड स्पेशल. आणि खास मातीच्या भांड्यामध्ये ह्याला चवसुद्धा अगदी छान लागते. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.